जय महाराष्ट्र शेळी मेंढी पालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा फॉर्म्युला सांगणार आहे की ज्याच्या वापरानंतर तुमची जी लहान बोकडे आहेत त्यांचं वजन हे महिन्याला कमीत कमी पाच ते सहा किलो ते जास्तीत जास्त दहा किलोपर्यंत वाढेल आणि कमी काळामध्ये त्यांची चांगली ग्रोथ झाली तुम्हाला बघायला मिळेल. तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशा मिश्रणाविषयी माहिती घेणार आहे की ज्याच्या वापराने विटॅमिन्स मिनरल्सची जी डेफिशियन्सी आपल्या बोकडांमध्ये तयार होते ती होणार नाही आणि त्यांचं वजन वाढेल. तर पहिली तर गोष्ट, आता वेळ न वाढवता आपण डायरेक्ट तिकडेच जाऊया. तर आता हे मिश्रण कोणतं आहे, तर ते मिश्रण आहे गव्हाचं, मकेचं, त्याचबरोबर हरभरा आणि इथं तुम्ही सोयाबीन बघू शकता. आता यामध्ये तुम्ही मका आणि गहू हे तर रेग्युलर आपल्या बोकडांना देत असता आणि इतर टॉनिकही देत असता, पण तुम्हाला म्हणावासा रिझल्ट बघायला भेटत नाही. तर त्यासाठीच आज मी एक कॉम्बिनेशन सांगतोय की ज्याचा फायदा नेमका आपल्या बोकडांमध्ये काय काय होईल हे तुम्ही लक्षात घ्या. तर पहिली तर गोष्ट, आता हे मिश्रण द्यायच्या आधी आपण आपल्या बोकडांची डिवर्मिंग म्हणजे त्यांना जंतावरचं औषध देणं गरजेचं आहे. कारण की जर जंत त्यांच्या पोटात नसतील तर याचा ॲज it is फायदा त्यांच्या वजन वाढीला होईल. आता यामध्ये आपल्याला ह्या मिश्रणात काय करायचं आहे, तर दोनशे ग्रॅम गहू, त्याबरोबर दोनशे ग्रॅम मका, त्याचबरोबर दोनशे ग्रॅम हरभरा आणि शंभर पन्नास ते शंभर ग्रॅम सोयाबीन घ्यायचा आहे. आता सोयाबीन हा आपल्याला कच्चा भाजून घ्यायचा आहे आणि त्याचा भरडा करायचा आहे आणि या तिन्हीच्या मिश्रणामध्ये मिक्स करायचा आहे. म्हणजे गव्हामध्ये, मकामध्ये आणि हरभऱ्यामध्ये सोयाबीन मिक्स करायचा. आणि जी आपली बोकडं आहेत तीन महिन्याच्या पुढची, अडीच ते तीन महिन्याच्या पुढची जी दूध प्यायला तुटलेली आहेत किंवा आता ते मोठी झालेले आहेत आणि चारा खात आहेत, तर त्यांना आपण पेंट वगैरे हे काय न देता त्यांना आपण हे मिश्रण देऊ शकतो. आता कसं देऊ शकतो, जे अडीच ते तीन महिन्याचे आहेत त्यांना डेली वीस ग्रॅम एक टायमिंगला याप्रमाणे, आणि जे तीन चार चार महिन्याच्या पुढचे आहेत मोठी बोकडं त्यांना सरासरी पन्नास ग्रॅम आपण देणं गरजेचं आहे. म्हणजे आता हेच मिश्रण का, तर सर्वसाधारण जसं दोनशे ग्राम मी गहू म्हटलं, याचं एक कॉम्बिनेशन केल्यानंतर हे आपल्या बोकडांमध्ये पहिली गोष्ट प्रथिनांचं प्रमाण वाढवणं म्हणजे प्रोटीनचा सोर्स वाढवणार आहे, कार्बोहायड्रेटचा सोर्स वाढवणार आहे, त्याचबरोबर त्यांची पचनक्रिया मजबूत करणार आहे. म्हणजे जसे की आता हे गहू आहे तर शंभर ग्रॅम गव्हामध्ये आपल्याला सर्वसाधारण शंभर ग्रॅम गव्हामध्ये आपल्याला तीनशे सत्तेचाळीस कॅलरी बघायला मिळतात. त्याचप्रमाणे मकामध्ये आपल्याला शंभर ग्रॅम मकामध्ये अडीचशे ते तीनशे ग्रॅम कॅलरी बघायला मिळतात. त्याचबरोबर आपले जे हरभरा आहे त्यामध्ये आपल्याला सर्वसाधारण शंभर ग्रॅम हरभऱ्यामध्ये तीनशे सत्तेचाळीस ते तीनशे ऐंशी ग्रॅम कॅलरी बघायला मिळतात. आणि सोयाबीनमध्ये शंभर ग्रॅम सोयाबीनचा विचार केला तर आपल्याला चारशे ते साडेचारशे कॅलरी बघायला मिळतात. आता जर आपण गव्हाची विशेषता बघितली तर यामध्ये स्निग्ध पदार्थ आणि कार्बोहायड्रेटचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं, जे की आपल्या बोकडांमध्ये चरबीचं प्रमाण वाढवायचं काम करतं. त्याचबरोबर मका जर बघितलं तर मकामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं, जेणेकरून जी डेलीची कॅलरी रेट आहे तो भरून निघतो. त्याचबरोबर जर आपण हरभऱ्याचं बघितलं तर हे आपल्या बोकडांमध्ये प्रोटीनचा सोर्स वाढवतं. म्हणजे सर्वसाधारण त्यांना शंभर ग्रॅम हरभऱ्यापासून बावीस ते चोवीस ग्रॅम प्रोटीन त्यांना शरीरामध्ये जातं, जेणेकरून त्यांची मसल्स ग्रोथ चांगली होते. म्हणजे तिथं त्यांचं मांस जास्त प्रमाणामध्ये वाढण्याचे चान्सेस आपल्याला बघायला मिळतात.
तसंच आपल्याला शंभर ग्रॅम सोयाबीनमध्ये छत्तीस ते सदतीस ग्रॅम प्रोटीन बघायला मिळतं. आणि अजून विशेष जर हरभऱ्याचं जर आपण बघितलं तर ते पहिली गोष्ट आपल्या बोकडांची पचनक्रिया सुधारवणार आहे, त्यांची कातण चांगली करणार आहे. त्याचबरोबर त्यांना जे सर्दी, ताप अशा गोष्टींना ज्या अशा व्हायरल आजारांना ते बळी पडतात त्याला ते बळी पडणार नाहीत. म्हणजे ओव्हरऑल जर विचार केला तर ह्या मिश्रणापासून आपल्या बोकडांचं वजन आपण सर्वसाधारण जर याचा वापर आपण एक महिना केला तर किमान जर समजा दहा बारा किलोचं बोकड असेल आपलं तर आपल्याला त्याच्या वजनामध्ये विशेष वाढ झालेली बघायला मिळणार आहे. म्हणजे महिन्यामध्ये आठ ते नऊ किलोपर्यंत त्यांचं वजन वाढलेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि याचा डोस आपल्याला जास्त द्यायचा नाही, सर्वसाधारण वीस ग्रॅमपासून चालू करायचं ते जास्तीत जास्त चाळीस ते पन्नास ग्रॅमपर्यंत डेली. जर समजा याचा जर ओव्हरडोस दिला तर त्यांच्या पचनाविषयी आपल्याला प्र त्रास बघायला भेटू शकतात, कारण की हे सगळं पचण्यास थोडं जड आहे. पण जर योग्य प्रमाणात दिलं तर निश्चितच आपल्याला याचा बेटर रिझल्ट बघायला मिळणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर जे आपण मिनरल मिक्सचरला खर्च करतो किंवा शेप सेपरेट जो खर्च करतो पेंडीसाठी, ह्या सर्व गोष्टींचा वायफळ जो चाललेला खर्च आहे तो थांबणार आहे आणि आपल्या ह्या देशी पौष्टिक घटकांवरती आपण आपल्या बोकडांचं वजन वाढवू शकणार आहे आणि ते एकदम कमी खर्चामध्ये. तर शेळी मेंढी पालक मित्रांनो, आज मी त्यासाठीच हा खास व्हिडिओ एकदम शॉर्टमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलेलो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.